संत नामदेव समाजसेवा मंडळ यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या पाठांतर स्पर्धेमध्ये इचलकरंजी येथील श्री बालाजी विद्यामंदिर प्रशालेतील इयत्ता चौथीची विद्यार्थिनी गायत्री प्रशांत जाखले हिने प्रथम क्रमांक व सृष्टी धनंजय गोंदकर हिने द्वितीय क्रमांक मिळवून यश संपादन केलं. तसेच चित्रकला स्पर्धेमध्ये इयत्ता दुसरीचा विद्यार्थी कैवल्य विकास केसेकर याचा प्रथम क्रमांक, तर निबंध स्पर्धेमध्ये इयत्ता तिसरीचा विद्यार्थी राजवीर रणजित मेहतर याचा प्रथम क्रमांक, चौथीचे विद्यार्थी अदिती अतुल ढपाले हिचा तृतीय क्रमांक, ओवी अमित राजाराम व गुलजार मोहम्मद शेख यांचं उत्तेजनार्थ म्हणून यश मिळवलं. या यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौनिशा सूर्यवंशी, सर्व मार्गदर्शक शिक्षक, पालक व विद्यार्थी तसेच संस्थेचे अध्यक्ष मदन कारंडे यांचे पालक वर्गातून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.